नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं मन्नू की रसोईमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज मी मन्नू की रसोईमध्ये बनवलेला आहे पाण्यातले गोळे. याला तुम्ही पाण्यातले गोळे किंवा लवटसुद्धा म्हणू शकता. तर हे मी आज पाण्यात म्हणजे ग्रेव्हीमध्ये बनवलेले आहे. तर आज आपण याची रेसिपी बघून घेऊया. याची रेसिपी एकदम साधी, सरळ आणि सोप्या याच्यात आहे पद्धतीमध्ये ही रेसिपी बनते आणि ती आपल्या घरच्याच सामानामध्ये म्हणजेच डाळीपासून बनते. तर मी इथे तुरीची डाळ घेतलेली आहे, जी 2 तासाआधी मी भिजत टाकलेली होती आणि हाताने जर दाबून बघितलं तर ती डाळ तुटली पाहिजे, या प्रकारे आपल्याला भिजली पाहिजे. तर त्यातलं पूर्ण पाणी निथळून घेतलेलं आहे मी आणि एका मिक्सरच्या पॉटमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आणि त्यासाठीच आणखी याची टेस्ट वाढवण्यासाठी मी 5 ते 6 लसूण कळ्या घेतलेल्या आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि मेथीदाणे घेतलेले आहे. तर तुम्ही इथे सांबारसुद्धा टाकू शकता, माझ्याकडे नव्हता म्हणून मी नाही टाकला. तर आपल्याला हे जाडसर रंगामध्ये वाटून घ्यायचं आहे. तर माझ्या आजीची ही रेसिपी आहे. तर ती पाटा वरवंटा जो असतो त्यामध्ये ही बारीक करत होती. तर आज मी मिक्सरमध्ये केला आणि साध्या सरळ म्हटलं म्हणजे मिक्सरमध्ये करून घ्यायचं आहे बारीक. तर मी इथे पाऊण वाटी ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. कणिक टाकलं तरी चालेल, पण ज्वारीचं पीठ टाकलं तर आणखी चांगलं. तर 1 चम्मच मी तिखट टाकलेला आहे, अर्धा चम्मच हळद टाकलेला आहे, अर्धा ते पाऊण चम्मच धनिया पावडर टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता आपल्याला पीठ इथे फक्त बाइंडिंगसाठी टाकायचं आहे. तर तुम्ही बेसन किंवा कणिकसुद्धा टाकू शकता. तर याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि या प्रकारे याचा असा डो तयार करून घ्यायचा आहे. पाणी बिलकुल टाकायचं नाही आहे, कारण डाळीमध्ये जे भिजलेलं पाणी असतं तेच असते. तर आपल्याला थोडे थोडे घ्यायचे आहे आणि असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. मध्यम आकाराचे गोळे बनवायचे आहे, जास्त मोठे नाही बनवायचे आहे. आणि काय आहे की आता उन्हाळा सुरू झालेला आहे, तर उन्हाळ्यामध्ये हिरवा भाजीचं जे आहे ते टेस्ट नसतं, त्याला बिलकुल पानचट भाजी लागते. तर कधी कधी असं असते की तोंडाला चव नसते, म्हणून अशा प्रकारच्या भाज्या कधी बनवल्या पाहिजे कडधान्यापासून ज्या बनते त्या खूप छान लागते, टेस्ट लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्ही याआधी ही भाजी बनवली असेल तर तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते सुद्धा मला नक्की सांगा. तर मी गंजामध्ये तेल घेतलेलं आहे आवश्यकतेनुसार आणि त्यामध्ये जिरं मोहरी टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. आणि कांदा छान ब्राऊन कलर झाल्यानंतर आपण जो गोळा तयार करून घेतला होता डाळीचे, तर तो गोळा मी इथे टाकलेला आहे, एक गोळा. तर ते यासाठी की जे याची ग्रेव्ही आहे ते थोडी घट्ट होण्यासाठी, कारण आपण दुसरे कुठलेही मसाले इथे वापरत नाही आहे, म्हणून आपल्याला थोडं ते घट्ट बनवण्यासाठी एक गोळा टाकायचा आहे आणि छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा, म्हणजे छान परतून घ्यायचा आहे त्याला थोडा कलर चेंज होईपर्यंत. तर त्यानंतर आपण इथे टमाटर टाकून घेतलेले आहे आणि कढीपत्तासुद्धा टाकून घेतलेला आहे. फ्लेवरसाठी तुम्ही कसुरी मेथीसुद्धा टाकू शकता. तर मी इथे 2 मोठे चम्मच तिखट घेतलेला आहे, अर्धी चम्मच हळद घेतलेला आहे, 1 चम्मच धनिया पावडर घेतलेला आहे आणि 1 चम्मच काळा मसाला होममेड काळा मसाला आहे तो घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. ते छान तेलामध्ये मिक्स केल्यानंतर मी इथे 1 गडवा गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. गरम पाणी टाकायचं आहे योग्यतेनुसार. तर बघा इथे उकळी येऊ द्यायचा आहे, छान त्या पाण्याला चांगला बॉईल येऊ द्यायचा आहे. त्यानंतरच आपल्याला हे गोळे सोडायचे आहे. जर आपण थंड पाण्यात सोडले तर गोळे पूर्ण तुटून जाणार, त्यामध्ये मेल्ट होऊन जाणार. म्हणून आपल्याला पाण्याला आधी उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर छान याला शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत शिजवायचं जोपर्यंत गोळे आपले पाण्यावर तरंगत नाही, त्या ग्रेव्हीवर तरंगत नाही. तेव्हा जेव्हा हे पाण्यामध्ये तरंगले आहे, आपल्या ग्रेव्हीमध्ये तरंगले, तर समजायचं की आपले गोळे शिजून तयार आहे. आणि त्यानंतर आपण गॅस बंद करायची आहे. तर बघा हळूहळू याचा रंग किती छान झालेला आहे, ग्रेव्ही किती सुंदर आलेली आहे. आणि त्यानंतर आपण इथे सांबार टाकून घेतलेला आहे आणि सर्विंग डिशमध्ये काढून दाखवते आहे तुम्हाला. तर बघा किती सुंदर कलर आलेला आहे, किती छान टेस्ट आलेला आहे, बघूनच समजते. तर अशा प्रकारे आपली हे लवट, पाण्यातले लवट बनून तयार आहे. याला तुम्ही लवटसुद्धा म्हणता किंवा पाण्यातले गोळेसुद्धा म्हणू शकता. तर या प्रकारे आपली आजची डिश होती. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया नंतरच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.